केसरी कुस्ती स्पर्धा अहिल्यानगर 2025 आज गटातील पहलवानांचं मेडल सेलिब्रेशन झालेलं आहे. यांना बक्षीस वितरण करण्यात आलेलं आहे. सर्वात जास्त मला वाटते मेडल कोल्हापूर जिल्ह्याला मिळालेले आहेत. आपल्यासोबत बरेचसे पहलवान आहेत, त्यांच्याकडनं जाणून घ्या कोणतं मेडल मिळालेलं आहे. पहलवान, किती वजन गटात खेळाय, कोणतं मेडल मिळालं?
74 किलो माती विभागातून सिल्वर मेडल.
61 किलो माती विभाग सुवर्णपदक.
57 किलो ब्रॉन्झ मेडल गादी विभाग.
62 किलो माती विभाग गोल्ड मेडल.
57 किलो मॅट विभाग गोल्ड मेडल.
तर ह्या पहलवानांचं मेडल आणि काही शिल्लक आहेत आणि ऋषी पाटील पण आहेत या ठिकाणी. पहलवान, कोणतं मेडल आणि किती वजन गटात खेळा?
92 किलो गादी विभाग कांस्य पदक.
74 किलो मॅट विभाग गोल्ड मेडल.
अजून पाठीमागं पण आहे आणि काहींच्या शिल्लक आहेत, त्यांच्या माध्यमातून अजून एक दोन मेडल मिळण्याची शक्यता आहे. सुवर्णपदक आणि बाकीच्या गटातील पहलवानाचे 92ला पण सुवर्णपदक आहे. सर सांगतीलच. पहलवान, नाव काय आहे आणि किती वजन गटात खेळला आहे?
माझं नाव अजय बाबासू कापडे आहे. माझं 61 kg गादी विभागातून गोल्ड मेडल बसलं आहे.
वस्ताद रवींद्र पाटील सर व उपमहाराष्ट्र केसरी पहलवान संग्राम पाटील सर आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया काय सांगतील. वस्ताद, काय सांगाल, बऱ्यापैकी सर्वात जास्त हे मेडल आणि जे बक्षीस आहे ते कोल्हापूर जिल्ह्याला आज पहलवानांनी नेत आहे.
67व्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये बऱ्यापैकी कोल्हापूर जिल्ह्याला 7 ते 8 बुलेट, 4 ते 5 स्प्लेंडर आणि त्या सोन्याच्या रिंग्स काय अंगठी आहेत त्या एक 5 आलेल्या आहेत. अशा बऱ्यापैकी ज्या बक्षीस रकमा आहेत त्यातल्या 40 ते 50% बक्षीसही आमच्या कोल्हापूर जिल्ह्याला आले आहेत. त्याबद्दल आम्हाला कोल्हापूर जिल्ह्याचा अभिमान आहे आणि जे खेळाडूंनी यश मिळवलं त्या खेळाडूंचं कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीने सर्वांचं अभिनंदन करतो.
जालन्याच्या वतीनं बी अभिनंदन.
हो, नक्की, धन्यवाद. आणि सांगायचं झालं तर कुस्ती क्षेत्रामध्ये कोल्हापूरचा कायमच वर्चस्व आहे आणि या महाराष्ट्र केसरी स्पर्धेतनं परत एकदा या पहलवानांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे की कुस्ती पंढरी म्हणून कोल्हापूरची ओळख आहे. ते पुढेही याच्या पुढं अशा पहलवानांच्या माध्यमातून ते चांगल्या पद्धतीनं ठेवण्याचं काम ह्या पहलवानांच्या माध्यमातून होत आहे. आपल्यासोबत उपमहाराष्ट्र केसरी पहलवान संग्राम पाटील सर आहेत, त्यांच्याकडनं जाणून घ्या. सर, काय सांगाल की आज पहलवानांच्या माध्यमातून परत एकदा कुस्ती क्षेत्रात कोल्हापूरचं वर्चस्व आहे हे दाखवून देण्यात आलेलं आहे?
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीनं 67वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा अहिल्यानगर येथे होत आहे. कोल्हापूर जिल्हा असोसिएशनचे अध्यक्ष पहलवान रवींद्र पाटील आशियाई सुवर्णपदक विजेते, शिवछत्रपती पुरस्कार विजेते, तसेच शहर कुस्तीगीर असोसिएशनचा अध्यक्ष या नात्याने कोल्हापूर जिल्हा ही कुस्तीची पंढरी आहे आणि प्रत्येक गटामध्ये कोल्हापूर जिल्ह्याला आता बऱ्यापैकी 6 ते 7 सुवर्ण आलेले आहेत. अजून 2-3 गट बाकी आहेत, त्यामध्ये 100% कोल्हापूर जिल्ह्याला अजून सुवर्णपदकं येतील, ब्रॉन्झ पदकं येतील. जवळजवळ 50 ते 60% मेडल ही कोल्हापूर जिल्हा व शहर कुस्तीगीर असोसिएशनला मिळालेले आहेत. त्याबद्दल सर्व खेळाडू, पैलवान, पदाधिकारी यांचं अभिनंदन करतो आणि असा चढता लेख कोल्हापूर जिल्हा व शहर कुस्तीगीर राहो. पैलवानांनी, खेळाडूंनी सहकार्य करावे, चांगल्या कुस्त्या खेळाव्यात आणि कोल्हापूर जिल्ह्याचं व शहराचं नाव लौकिक वाढवावा ही.
नक्कीच. आणि त्यात एक विशेष म्हणजे कौतुक करावं लागते की बानगे या गावाचं, कारण मला वाटते बानगे गावामध्ये घरटी पहलवान आहेत. वस्तादांकडनं जाणून घेऊया की त्या गावचा इतिहास कुस्ती क्षेत्रामध्ये आणि किती मेडल या गावामध्ये जात आहे. सर, बानगे गाव एक कोल्हापूर जिल्ह्यातील एक पहलवानांचं गाव म्हणून ओळख निर्माण केलेलं आहे, तर किती मेडल तुमच्या गावामध्ये आलेले आहेत?
आज झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये बानगे गाव एक कोल्हापूर जिल्ह्यात कुस्ती पंढरी म्हणून ओळखलं जातं आहे. कागल तालुक्यामध्ये हे गाव एक छोटंसं गाव आहे आणि एक छोट्याशा तालमीमध्ये आज आमच्या गावाला 3 बुलेट, 2 स्प्लेंडर आणि 2 रिंग असे 6 मेडल्स आमच्या गावाला आलेले आहेत.
नक्कीच ह्या संपूर्ण पहलवानासाठी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. बऱ्याचशा पहलवानांपर्यंत आपण जाण्याचा प्रयत्न करतो, त्यांची बाईट घेण्याचा उद्देश असतो की जेणेकरून नवीन पहलवानांना प्रेरणा मिळावी, कारण त्याच्या पाठीमागचं वस्ताद आणि कोच यांचं पण खूप मोठं श्रेय असतं. जे पहलवान उपस्थित आहेत आत्मा मालिक केंद्र, जे की शाकाहारी तालीम आहे, मी त्या तालमीला गेलेला आहे. वस्ताद भरत नायकल सर आहेत आणि खूप चांगली तालीम आहे. पहलवान, काय सांगाल, किती वजन गटात खेळलात आणि नाव काय, तुमचं परिचय?
माझं नाव महेश फुलमाळी. मी 86 किलो वजनी गटात रौप्य पदक पटकावलं होतं मॅटवरून.
मॅटवरनं मातीवर? बरं, काय सांगाल ह्या मेडलसाठी? रिंग आहे सोन्याची, स्प्लेंडर आहे, सेकंड नंबर आहे, स्प्लेंडर आहे.
खूप चांगलं वाटतं आहे, बरं वाटतं आहे. गोल्डची अपेक्षा होती पण काय झालं नाही एवढं, त्याच्यामुळं एवढं.
वस्तादांबद्दल काय सांगाल, कारण तुमच्या मागं जे आहे त्यात आई वडील असतात, वस्ताद असतात, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
माझे वस्ताद भरत नायकल सर आहेत आणि आमचे कोच छोटू भाऊंनी खूप प्रॅक्टिस करून घेतली, खूप साथ दिली मला. इंजुरी झाली का समजून सांगायची, कसं इंजुरी कवर करायची, काय कसं करायचं. खूप प्रॅक्टिस करून इंजुरीनंतर एक महिन्यातच प्रॅक्टिस घेतली, एकच महिना प्रॅक्टिस केली मी. सरांनी खूप लक्ष दिले एक महिनाभर, आज इथपर्यंत आलो.
पहलवान आहेत. पहलवान, किती वजन गटात खेळलात, नाव काय, तुमच्याबद्दल सांगा.
माझे नाव ऋषिकेश शेळके. मी 79 माती विभागातून सेकंड नंबर बसला.
आणि सराव तिथंच करत आहे?
हो.
आत्मा मालिक.
हो.
आपल्यासोबत एकेकाळचे चांगले तुफानी पहलवान आणि आंतरराष्ट्रीय कोच, जे की आत्मा मालिक केंद्र या ठिकाणी पहलवानांची प्रॅक्टिस घेत असतात. त्यांचा खूप अनुभव आहे कुस्ती क्षेत्रामध्ये आणि त्यांचे वडील बंधू हे पण कुस्ती क्षेत्रामध्ये नामांकित नाव आहे, ते स्वतः चांगले पहलवान आहेत, त्यामुळे त्यांच्याकडनं जाणून काय सांगाल वस्ताद? आता पहलवान म्हणण्यापेक्षा तुम्हाला वस्ताद आणि कोच म्हणावं लागेल, कारण एक चांगल्या पद्धतीनं तुम्ही आज मुलं तुमच्या तालमीत घडवत आहात.
आज कुस्ती क्षेत्राला खूप प्रतिष्ठा आणि एक मोठं वैभव प्राप्त झालेलं आहे. पूर्वीच्या काळातला विचार करायला गेला कुस्ती क्षेत्राचा आणि आजचा विचार करायला गेला तर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा ह्या मोठ्या दिमागदार स्वरूपात भरतात. म्हणजे 2023च्या महाराष्ट्र केसरीपासून ही पैलवानांना एक बक्षिसाची खैराजी वाटप करण्यात येत्या. हे एक कुस्ती क्षेत्राला एक उत्तेजना देण्याचं काम हे आयोजक मंडळी करत असतात. आणि ह्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचे आयोजक आमदार संग्रामभैया जगताप यांनी खूप मोठ्या स्वरूपात मल्लांना बक्षीस वाटप केलेलं आहे. म्हणजे सुवर्णपदक विजेत्याला बुलेट गाडी असेल, सिल्वर पदक विजेत्याला स्प्लेंडर गाडी असेल, ब्रांज पदकवाल्याला अंगठी, म्हणजे एक पैलवानाला ती हुरूप मिळतो की या स्पर्धेत मी खेळावं, ह्या स्पर्धेत मी पदक जिंकावं आणि बक्षीस मला मिळावं. आणि त्या रूपानं त्या मल्लाला एक कुस्ती क्षेत्रात पुढं अजून चांगली कामगिरी करण्यासाठी एक प्रोत्साहन मिळत असते.
आता या ठिकाणी मेडल दिलेलं आहे. अंगठी कुठं आहे तुमची? अंगठी अजून दिलेलं नाही.
स्प्लेंडर गाडी दोघांनाही स्प्लेंडर गाडी मिळाली, संध्याकाळी वाटप करण्यात येणार.
हां, स्प्लेंडर दोन्ही स्प्लेंडर. सायंकाळच्या सत्रामध्ये गाडी त्यांना मिळणार आहे, गाडींच्या चाव्या मिळणार आहेत. तुमच्याबद्दल सांगा, तुमच्या कुस्त्या कशा व्हायच्या आणि कोणकोणते मेडल आहेत?
मी आता मला तसं बघायला गेलं तर मला खानदानी वारसा आहे. माझे वडील असतात भरत नायकल सर, ह्यांच्याकडूनच मला कुस्ती क्षेत्राचा वारसा मिळाला. अगदी लहानपणापासूनच मी <laughs> कुस्ती क्षेत्रात आहे आणि माझ्या शालेय स्पर्धेत 2 सुवर्णपदकं आहेत. अंडर 17ला 19ला गोल्ड आहे, नॅशनलला, सिनियरला पार्टिसिपेट केलेला आहे महाराष्ट्राकडून. परत हिंद केसरी कुस्ती स्पर्धेत मी 3 वेळा महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. रुस्तमी हिंद केसरीमध्ये ब्रांज मेडल आहे माझं. रुरल नॅशनल गेम्सला सिल्वर आहे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा जालन्याला ब्रांज पदक आहे. पुणे महापौर 2019ला सुवर्ण पदक आहे. आणि मैदानी कुस्ती मी 1 नंबर 2 नंबरच्या जोडीत सगळ्या मैदानी कुस्ती केल्या. 18 मला चांदीच्या गदा मिळालेत. गदा पहिल्या एवढ्या मिळत नव्हत्या, प्रतिष्ठित मैदानात किंवा स्पर्धेत गदा असायच्या. मला आजपर्यंत 18 चांदीच्या गदा मिळालेल्या आहेत. आणि खेलो इंडियाला पण माझं सिल्वर पदक आहे. म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राला माझं एकच पदक होतं त्यावेळी, सिल्वर.
अरे वा.
हां,
आणि फ्रीस्टाईल काय ग्रेको रोमन?
फ्रीस्टाईल 86 किलो वजनी गटात मी महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व सगळ्या स्पर्धेला केलेलं आहे. माझे मेडल पण युवा महाराष्ट्र केसरीला बी 86 किलोलाच माझा गोल्ड आहे. आणि महाराष्ट्र केसरीला 6 वेळा खेळलो, पण माझं वजन असायचं 74 किलो, मी 86 किलोच्या वजनी गटात खेळायचो. म्हणजे तयारी होती, पण मला थोडीशी दुखापत झाली आणि मध्ये मग कुस्ती क्षेत्रातून बाजूला झाल्यानंतर 2021 साली मी NIS diploma course केला पटियाला पंजाब येथे. ते NIS कोर्समध्ये मी भारतात 5व्या क्रमांकानं उत्तीर्ण झालो.
अरे वा.
आणि त्या जीवावरच मला आज जंगली महाराज कुस्ती केंद्र येथे विश्वात्मक.
तर अशा पद्धतीनं बऱ्याचशा पहलवानांना मेडल मिळालेले आहेत आणि जे नगरकर आहे अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेले आहे. या सर्वांचं मनापासून धन्यवाद. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.